बिहार विधानसभा निवडणुकीचे निकाल काल लागले आहेत एन डी एनं मोठं यश जे आहे ते संपादन केले आहेत काय तुम्ही म्हणाल संदर्भात एकतर बिहारच्या जनतेचे आम्ही आभार व्यक्त करतो की ज्यांनी भारतीय जनता पक्षावर आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला आणि तिसऱ्यांदा बिहारमध्ये आमचं सरकार आणतं त्याचं कारण असं आहे की गेले दहा वर्ष आमचं सरकार तिथं होतं जनकल्याणाच्या जन जनहिताच्या योजना आमच्या सरकारनं राबवल्या आणि केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मदत झालेली आहे जंगलराज जे होतं त्याचा बिमोड केलेला आहे आणि त्या ठिकाणच्या जनतेला जो काही रोजगार उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता जे काही उद्योग त्या ठिकाणी उभे करायला पाहिजे होते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगारसुद्धा उपलब्ध करून दिले आणि त्याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी आम्हाला विजय मिळालेला आहे काँग्रेसने केवळ मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला परंतु बिहारची जनता सुद्धने त्यांच्या भूलधापाला बळी न पडता आमच्या कार्यक्रमावर त्यांनी विश्वास ठेवला आणि आम्हाला त्या ठिकाणी विजय संपादन झाला पण या निकालानंतर वेगवेगळी वेग विधानं जी आहेत ती समोर येत आहेत तर संजय राऊतांनी काल ट्विट केलं त्यानंतर सामनातून आग्रलेख आला आहे निवडणूक आयोग जिंदाबाद मागच्या काही दिवसापासून बी जे पी आणि निवडणूक आयोग यांचं जे हातात हात घालून राष्ट्रीय कार्य सुरू होतं त्यामुळे निकाल लागण्यामुळे धक्का लागण्याची गरज नाही त्यांना धक्क्यावर धक्के अनेक बसलेत हरियाणाचा धक्का बसला महाराष्ट्राचा धक्का बसला राजस्थानचा धक्का बसला हा धक्का काही त्यांच्यासाठी पहिला धक्का नाही आहे पण एक गोष्ट आपण लक्षात घ्या की त्यांनी आत्ताच काही निवडणूक आयोगावर आरोप केले असं नाही आहे त्यांनी हायकोर्टावर आरोप केले त्यांनी निवडणूक आयोगावर आयोग आरोप केले त्यांनी आपल्या देशाच्या प्रधानमंत्रीवर आरोप केले आपल्या शूर सैनिकांनी आपण जे युद्ध जिंकलं त्या सैनिकावर त्यांनी आरोप केले फक्त डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या विश्वासातला माणूस आहे डोनाल्ड ट्रम्प बोलतो, थे खरन, जी बोलतो थे खोट, ते खरं मोदीजी बोलतात ते खोटं अशा प्रकारचं त्यांचं वागणं आहे देशद्रोहापेक्षा यांचं कर्तृत्व कमी नाही आहे आणि त्यामुळं ते काय आरोप करतात याच्याकडं बिहारच्या महाराष्ट्राच्या राजस्थानच्या जनतेने साफ दुर्लक्ष केलं त्यांच्या आरोपाला काही अर्थ उरलेला नाही मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून बिहारमध्ये निवडणुका लढल्या त्यांनी मतचोरीचा मुद्दा उपस्थित करून महाराष्ट्रात निवडणुका लढल्या त्यांनी <आलगी> मला सांगा मतचोरी जरी ते म्हणतात आत्तापर्यंतच्या इतिहासात बिहारमध्ये ज्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये दोन दोनशे तीन तीनशे बुथवर प्री पोलिंग झालं मेतपट्या मतपेट्या पळावल्या गेल्या गोळीबार झाला ही पहिली निवडणूक आहे मी तर निवडणूक आयोगाचे आभार मानतो की या निवडणुकीमध्ये एकाही मतदान केंद्रावर रिपोलिंग करण्याची गरज वाटली नाही बरं बच्चू कडून असं म्हटलंय की आता निवडणुका मतदान केंद्रावर घेण्याऐवजी भाजपच्याच कार्यालयात घेऊन जातात ते त्यांचं मत कारण एवढ्या मोठं प्रचंड बहुमत येणं शक्यत नाही हा विजय मशीनचा आहे ते त्यांचं मत आहे त्याच्यावर मत व्यक्त करणं काही चांगलं नाही म्हणजे विरोधकांना तुम्ही काय सल्ला द्याल विरोधकाला आम्ही सल्ला देऊ की काँग्रेसची हार केवळ बिहारमध्ये झाली असं नाहीये राजस्थानमध्ये झाली महाराष्ट्रामध्ये झाली हरियाणामध्ये झाली मित्रपक्ष त्यांचा सहारा घेऊन निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतात पण काँग्रेसचा सहारा जो जो कोणी त्यांचा मित्रपक्ष घेऊन निवडणूक लढल तर काँग्रेसबरोबर तोही सुपडा साफ होईल त्यांनी वेळीच सावध झालं पाहिजे आणि आपली आपली जागा तलासली पाहिजे काँग्रेसची साथ ही सोडून देतील काही दिवसांना त्यांच्यामध्ये एकी राहणार नाही पुढच्या काळात ती फूट पडेल त्यांच्यामध्ये म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महाराष्ट्रात सुद्धा हे चित्र पाहायला शंभर टक्के यश आम्हाला मिळणार आहे बरं नवनीत राणा भाजपच्या असं म्हणतायत की देशाचा पप्पू राहुल गांधी आणि राज्याचा पप्पू आदित्य आता हे सिद्ध झालेला आहे बरोबर आहे बिहारच्या निवडणुकी स्टार प्रचारकांची यादी जाहीर झालेली आहे खरं तर तुमचं नाव त्यामध्ये आहे कशा पद्धतीने निवडणूक अगदी जवळ आलेल्या आहेत नाही नाही असं काही नाही आहे भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची एक प्रक्रिया असती त्या प्रक्रियेमध्ये आमचे तीस चाळीस लोकं जे काही आम्ही नेतृत्व करतो ते स्टार प्रचारक म्हणून असतात निवडणुकीचे वेगवेगळ्या प्रकारचे कामं करावं लागतात राज्यामध्ये जावं लागतं म्हणून एक पद्धत म्हणून चाळीस लोकांची एक यादी प्रसिद्ध होती आणि पुढच्या काळामध्ये पार्टी जे काम देईल त्या कामासाठी राज्यभर फिरावं लागतं बर दौरे पार्टी देते त्याप्रमाणे हे जे चाळीस लोक आहेत ते आम्ही सगळेजण फिरो बरं नगर परिषदांच्या निवडणूक आहे त्याचबरोबर जालना महानगरपालिकेची निवडणूक <coughs> कसं असेल जालन्यातलं चित्र आ, ले ले, युती संदर्भात काय तुम्हाला बघा आम्हाला मित्रपक्षाकडून प्रस्ताव मिळालेले आहेत पण ते दोन महिन्यापूर्वी मिळालेले प्रस्ताव आहेत आणि दोन महिन्यापूर्वी युतीमध्ये बसून निर्णय करणं आणि ते टिकवणं दोन महिन्यानंतर हे थोडं अडचणीचं आहे कारण युती जर करायची असेल तर वॉर्डाचं रिझर्वेशन झालं पाहिजे कोणता वार्ड कशासाठी सुटतो त्याच्यावर बी राजकारण अवलंबून असतं मग महापौराचं आरक्षण सुटलं पाहिजे मग महापौराचं आरक्षण सुटल्याच्या नंतर पक्षाची एक रि नीती ठरवली जाते महापौराच्या आरक्षणानंतर मग जर युतीमध्ये बसले तर त्या युतीला अर्थ आहे पण पत्र द्यायचं युती, युती करायची म्हणायचं आणि मित्रपक्षावर आरोप करायचं मला असं वाटतं थोडा संयम ढळल्यासारखा वाटतो थोडा संयम ठेवला पाहिजे एका बाजूला नाव डिक्लेअर करायचं महापौरातून दुसऱ्या बाजूला युतीला बसा असं म्हणायचं हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचं आहे पण त्यांच्यासोबत आम्ही बसू बसल्याच्या नंतर निर्णय करू एक तर खरं आहे की ज्यांना महापालिकेवर भगवतभ्वज फुडकायचा आहे शिंदे साहेबांनी काल मुक्त मत व्यक्त केलं त्या मताशी मी सहमत आहे म्हणजे फक्त मित्र पक्षाने संयम ठेवला पाहिजे याच्यापेक्षा काही नाही कसं असेल चित्र राज्यातलं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बिहारच्या निवडणुकीने राजकारणाचं वारं कोणत्या दिशेनं वाहत आणि ते वारं वाहत एनडीच्या बाजूने या निवडणुकीनंतर राज्यामध्ये पूर्णपणानं बहुमतात एनडीए येईल आणि विरोधी पक्षाचा सुपडा साप होईल बरं स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना मोकळं रान दिलं काय करतील दहा दहा आमदार निवडून आले त्यातले चार सोलापूर मधलेच आहेत सहा सारे राज्यातले सहा सा, राज्यात सोलापूरमध्ये चार काय करतील बिचारी त्यांनी हो काय नाही काय नाही कोणाशी आता काय जिथं जमल तिथं शेवटी कार्यकर्ते बी तर टिकले पाहिजे ना आता जर काही बंधनं घातले आहे ते बी पळून जातील तर पक्ष डुबून जाईल त्यामुळे त्यांनी दिली परवानगी भागवत कराड आणि नारायण कुची यांनी स्वबळाचे संकेत दिले भागवत कराडांनी असं म्हटलं की आंबडच्या सर्वच जागा भाजप लढणार आहे कुठेतरी असे भागवत कराड हे आमचे निवडणुकीचे प्रमुख आहेत पक्षाने त्यांची नियुक्ती केली आहे ते त्यामुळे त्यांनी प्रवास केला दौरा केला त्यांच्या लक्षात जे आलं ते ते बोलले म्हणजे कुठेतरी सोबळाचा नारा देण्यात येतोय असे ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती ज्या ठिकाणी होणार नाही त्या ठिकाणी होऊ शकतं सोबळावर हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव